नमस्कार, सखी सुनयनामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Palghar तालुक्यातील पश्चिम किनारपट्टीच्या मध्यभागी सागर तीरावर निसर्ग हिरवळीत असलेले हे kelva गाव आणि या ठिकाणी शीतला मातेचे स्वयंभू स्थान असून प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या सुंदर शीतला देवीच्या देवस्थानाच्या समोरच्या बाजूस बगलवाडी नावाची एक बागायती वाडी आहे. पुरातन काळी त्या वाडीमध्ये श्री शीतला देवीचा गुप्त स्वरूपात वास होता. कालांतराने गावातील एका शेतकऱ्याच्या स्वप्नात येऊन देवीने त्याला दृष्टांत दिला आणि ही बातमी येथील गोपाळपंथीय लोकांना समजताच त्या लोकांनी या देवीचा शोध घेतला. देवीचा निश्चित ठाव ठिकाणा माहीत नसतानाही देवी नेमकी ज्या विवारात होती तेथे ते गेले आणि तिकडे खणून आईची मूर्ती बाहेर काढली. अशा रीतीने दृश्य स्वरूपात देवी बाहेर आली आणि या गावातल्या लोकांनी आई शीतला मातेची पालखी स्वरूपात अत्यंत उत्साहात आनंदाने वाजत गाजत मिरवणूक काढली आणि आता सध्या ज्या ठिकाणी आईचं मंदिर उभारले त्याच ठिकाणी येऊन आईची प्राण प्रतिष्ठापना केली. इथल्या पूज्य गोपाळपंथी नानांनी पुढाकार घेत लोकांच्या मदतीने लहानसे मंदिर बांधले. पुढे सोळाव्या शतकात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत या देवळाचा जीर्णोद्धार केला आणि त्या काळामध्ये जसे मंदिर बांधले होते तसेच आजतागायत आहेत. shitla mata ही त्रस्त जीवांना शीतलता देणारी सौम्य प्रकृतीची देवता आहे. शीतला देवतेला सहा बहिणी असून त्यांची नावे कंकर माता, कुलमाता, पानशाही, बडी माता, गुलसालिया इत्यादी असून त्यातील काही सात वर्षांखालील बालकांवर, काही पंधरा वर्षांच्या मुलामुलींवर तर त्याहून मोठ्या वयाच्या स्त्री पुरुषांवर आपला अंमल बजावित असतात आणि आधी व्याधी, चिंता, दुःख इत्यादी रोगांनी त्रस्त झालेल्या मानवांच्या संरक्षणासाठी shitla mata धावून येतात. देवी गोवर कांजण्या मग त्या माणसांच्या असोत नाहीतर जनावरांच्या अंगावर उगवत, त्या साऱ्यांनी शीतला मातेचं दर्शन घेतल्यावर त्यांना गुण येऊन त्यांच्या वेदना नाहीशा होतात आणि ते पूर्ववत बरे होऊन माघारी फिरतात. shitla mata उग्र दैवत नसून अतिशय शांत आणि शीतल दैवत आहे. जगात विश्वशक्ती अशा ज्या ज्या आदिमाता आहेत त्या कोटीतील शांत, वत्सल आणि शीतल अशी आदिमाता shri shitala devi निर्गुण स्वरूपामध्ये वावरत असते. तिच्याजवळ नवसाची पूर्तता करण्यासाठी फार दूरवरून अनेक भक्तगण रोज इथे येत असतात. राम लक्ष्मणांनी हनुमंताच्या साहाय्याने अहिमही रावणाचा निहपात करून लंकेत प्रयाण करण्यापूर्वी ते कदलीवह म्हणजे आजचे हे kelva गाव या गावी सागर किनाऱ्यावर विश्रांतीसाठी थांबले होते. शिवभक्त रामाने शिवाला अभिषेक घातल्याशिवाय मार्गस्थ व्हायचं नाही म्हणून आपल्या धनुष्यबाणाच्या साहाय्याने ज्या जमिनीवर बाण मारला तेथे एक सुंदर तलाव निर्माण झाले आणि त्या कुंडालाच आज रामकुंड म्हणून ओळखले जाते. त्या कुंडातील पाण्याने प्रभू रामचंद्रांनी स्नान केले आणि कुंडाच्या समोरच ध्यानस्थ झाले. ते ज्या जागेवरती ध्यानस्थ झाले होते त्याच जागेवरती हळूहळू वाळूतून एक शिवलिंग गंगेसह पृथ्वीवर अवतरले. या शिवलिंगाला भवानी शंकर वाळुकेश्वर ही संज्ञा प्राप्त झाली आणि याच शिवलिंगावरती प्रभू रामचंद्रांनी शास्त्रोक्त पूजा केली. लिंगातून वाहणाऱ्या पवित्र गंगेचे प्राशन करून नंतर त्यांनी लक्ष्मणासह पवनसुताच्या साहाय्याने लंकेस गमन केले. या वाळुकेश्वराचा चमत्कार असा की याच्या उजव्या अंगातून सतत गंगा वाहत असते. या पवित्र लिंगाभोवती एक मोठा भुजंग विळखा घालून बसलेला असायचा. भाविकांच्या अतिगर्दीमुळे या शिवलिंगाभोवतीचा विळखा सोडून तो भुजंग मंदिराशेजारील परिसरात वावरत असतो. अनेक भाविकांना हा भुजंग नजरेस पडतो. shitla mata ही देवता क्षत्रियांची तसेच चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाजाची कुलस्वामिनी आहे. वाळुकेश्वर शिवलिंगाची पूजा अभिषेक आटपून बाहेर येताच उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायक गजाननाचे दर्शन आपल्याला घडते. त्यानंतर येथे आपल्याला पार्वती मातेचे दर्शन घडते. या मंदिरातील रामकुंड आणि वालुकेश्वराचे शिवलिंग हे शीतला मातेच्या स्थापनेपूर्वीपासूनचे पुरातन मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेरील दरवाजाच्या दक्षिण अंगाला गोवळ्याचे दर्शन भाविकांना प्रथम घडते. गोवळा म्हणजे गवळी आणि शीतला देवी आणि त्या देवीच्या सहा बहिणी अशा सात बहिणींचा हा एकुलता एक भाऊ आहे. याचे दर्शन घेऊनच त्याच्या पायाशी नारळ फोडून नंतर भाविक शीतला मातेच्या दर्शनाला मंदिरात प्रवेश करतात. हे बघा, हेच ते रामकुंड. स्वतः रामचंद्रांनी आपल्या धनुष्यबाणाच्या साहाय्याने या जागेमध्ये या कुंडाची निर्मिती केली. मंदिराच्या समोरची भव्य दीपमाळ उत्सवाच्या दिवशी अनेक दिव्यांनी प्रज्वलित करण्यात येते. इथल्या सुंदर परिसरामध्ये अनेक प्रकारचे पक्षी आम्हाला बघायला मिळाले. तसंच या रामकुंडामध्ये देखील एक कासव आम्हाला दृष्टिक्षेपात पडले. खूपच छान शांत वातावरण आहे इथे. या रामकुंडाच्या सभोवती कुंडींमध्ये प्रत्येक राशी नक्षत्रांप्रमाणे झाडं लावलेली आहेत.
त्या झाडं वृक्षांची माहिती आपल्याला इथे या फलकावर दिसते. आईला इथे कौल लावण्याची प्रथा आहे आणि त्या कौलचं उत्तर जे येईल त्यावरती अनेक जण आपलं भवितव्य ठरवित असतात. तसंच आईला अनेक प्रकारचे इथे नवस बोलले जातात. कोणी सोने चांदी अर्पण करतं, कोणी वस्तू, कोणी पैसे, कोणी दागिने. तर अनेक जण इथे आईला मान सन्मानार्थ खणा नारळाने साडीने ओटी भरतात आणि या साडींचं इथे माफक दरामध्ये वाटप करण्यात येत आहे. अतिशय माफक दर, एकदम दोनशे रुपयामध्ये ही साडी दिसते बघा. तर सखीनं तुम्ही येथे कधी आलात तर आईचं हे शुभ वस्त्र आपल्या घरी आशीर्वाद म्हणून नक्की घेऊन जा. पूर्वाभिमुख असलेल्या शीतळा देवीच्या मंदिराच्या दक्षिण दिशेला हनुमंताचे मंदिर आहे. इथल्या गावकऱ्यांनी श्रीयुत रघु काना सावे यांच्या स्मरणार्थ अठराशे एकोणपन्नास सालात बांधलेले भगवान श्री रामांचे सुंदरसं मंदिर. तसंच येणाऱ्या या दोन हजार चोवीस वर्षामध्ये अयोध्या येथील श्रीरामांचं सुंदर भव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. तुम्ही महाराष्ट्र काय, भारत काय, जगातल्या कुठल्याही रामाच्या मंदिरांमध्ये जा, तुम्हाला तिथे शीतलता जाणवते, शांतता, समाधान जाणवते आणि तसंच समाधान मला या छोट्याशा राम मंदिरामध्ये जाणवते. राम राम रामेती रमे रामे मनोरमे, सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. या मंदिराच्याच बाजूला अतिशय सुंदर असं छोटं दुकान आहे. या दुकानामध्ये इको फ्रेंडली वस्तू बनवलेल्या आहेत. या सर्व काही नारळाच्या शेंब्यांपासून तसंच त्यांच्या करवंट्यांपासून अतिशय देखण्या स्वरूपामधल्या या वस्तू आपण पाहतोय आणि अतिशय माफक दरामध्ये या आहेत. या दुकानाचं नाव आणि नंबर मी तुम्हाला आता शेअर करते. प्रांजल गिरीश सावे असं या ताईंचं नाव आहे. त्यांना संपर्क करताच ते तुम्हाला ऑनलाईन देखील वस्तू देतील. इथेच देवळाच्या बाहेर एक मोठं वडाचं झाड आहे. या भल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली आपल्याला इथे रानमेवा बघायला मिळतोय. अतिशय सुंदर चविष्ट असा हा रानमेवा. आलात की नक्की इथली चव घ्या. आणि इथूनच आता पाच मिनिटावरच हा सुंदर असा kelva चा बीच आपण पाहतोय. या बीचवर आम्ही सर्वजणी आलो. कळवण देवी टूर्स आणि ट्रॅव्हल्सने महिलांची खास पिकनिक आज अरेंज केली होती.
दिवसभरामध्ये आम्ही चार देवींचं दर्शन घेतलंय आणि आता हे पाचवं स्थान आहे आम्हाला kelva beach. आणि या पिकनिकमधल्या आम्ही अठरा सदस्यांनी आज दिवसभरात भरपूर धमाल केली, कल्ला केलाय. गाण्याच्या भेंड्यांपासून गप्पा गोष्टी, डान्स, सर्व काही धमाल धमाल चालली होती. हे बघा, इथे असं हे चौपाटी आहे kelva beach ची. भेळपुरी ते आईस्क्रीम अनेक प्रकार इथे स्टॉल आहेत. इथे बघा सुका बाजार देखील मिळतोय. आणि हे बघा, ही मी आहे जराशी दमलेली, परंतु समुद्रकिनारी येताच अतिशय खुश असते. समुद्रकिनारा माझा वीक पॉइंट आहे. मस्तपैकी गाणी लागली आणि सर्व ग्रुपला गोळा केला सुचेता ताईंनी आणि त्यांनी आपल्यासोबत आणलेला जादूचा पेटारा ओपन केला. त्यातून एक सो एक गेम ते बाहेर काढत होते. आणि पहिला गेम त्यांनी या रिंगचा घेतलाय. रिंगचा गेम कसा खेळायचा त्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी डोक्यापासून पायापर्यंत अशी रिंग बाहेर काढून दुसरीला पास करायची आणि त्याच वेळेस जर गाणं थांबलं तर मग ती सदस्या आउट होणार. तर असा हा धमाल धमाल गेम एकीकडे चालू होता, एकीकडे कोळी गाणी लागली होती, सर्व जोरदार नाचत होते. <laughs> सर्व दुःख चिंता सर्व आपापल्या घरी ठेवून सर्व आलेल्या आणि इथे फक्त एन्जॉयमेंट करत होते. म्हणजेच दोन क्षण फक्त स्वतःसाठी जगणं. <laughs> हे बघा, आम्ही या दोन जणी शेवटच्या फायनलिस्ट होतो आणि अखेरीस या गेममध्ये मला वाटलं मी जिंकेल, परंतु टाय टाय फिश, काय करणार, कुणीतरी हरणार कुणीतरी जिंकणार. सेकंड रनरअपचा हेअर क्लिप मला मिळाला. दुसरा गेम सुरू झाला हळद कुंकवाचा. <laughs> खरं हळद कुंकू नाही हो, फक्त टिकल्या आपल्या कपाळावरती चिटकवायच्यात. कोण एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त टिकल्या चिटकवणार तो जिंकणार. आणि असे गेम्स खेळत असतानाच अचानक सूर्यास्त होऊ लागला आणि आम्हाला मावळतीचे संकेत देत होते की चला आपापल्या घरी जायची वेळ झाली आहे. सूर्यास्त होत असल्यामुळे बऱ्याच बायकांचा हिरमोड झाला, त्यांना पाण्यामध्ये भिजायचं होतं, परंतु काही का होईना उधाणलेल्या लाटांना आपल्या पायावरती मनसोक्त झेलून घेण्यासाठी काही महिला किनाऱ्याजवळ गेल्या आणि आम्ही असे बसलो सुंदर हा किनारा अनुभवत. सुचेता ताईंनी सुरू केला आपला माईक आणि त्यांनी एक जो सूर धरला, आहा हा, मस्त माहोल बनला होता.
छूकर मेरे मन को ये तू इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को ये तू इशारा.
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा. आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा. ढल जाएगा, ढल जाएगा.
स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.